आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटा नगर परिषदेस उच्च न्यायालयाकडून अवैध फिश विक्रेत्यांवरती कार्यवाही करण्याचे देण्यात आले आदेश. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विट्यातील फिश मार्केट असोसिएशनच्या वतीने आवेदन, निवेदन आणि मोर्चे काढून सुद्धा विटा नगर परिषदेकडून त्यांना कसलाही प्रतिसाद न मिळाल्यामुळे, तसेच विट्यामध्ये अवैधरित्या विनापरवाना विटा नगर परिषदेच्या परिसरात फिश विक्री चालू होती. या अवैधरित्या फिश विक्रेत्यांविरोधात आंदोलने करून सुद्धा विटा फिश मार्केट असोसिएशनच्या मागणीला नगर परिषद मार्फत केराची टोपली दाखवली असल्या कारणाने विटा येथील फिश मार्केट असोसिएशनच्या वतीने उच्च न्यायालयात दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी धाव घेण्यात आली होती व त्यांची बाजू ॲडव्होकेट अविनाश पाटील यांनी युक्तिवाद करून तसेच न्यायालयामध्ये त्यांची बाजू मांडल्याने उच्च न्यायालयाने फिश मार्केट येथील व्यापाऱ्यांच्या बाजूने निकाल देऊन अवैधरित्या विक्री करणाऱ्या फिश विक्रेत्यांबाबत विटा नगर परिषदेस चांगलेच फटकारले व अवैध विक्रेत्यांवरती कार्यवाही करण्याचेही आदेश उच्च न्यायालयाने दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी विटा नगर परिषदेस दिल्यामुळे विट्यातील फिश मार्केट असोसिएशनचे सदस्य व मार्केटमध्ये फिश विक्रेत्यांना न्याय मिळाल्यामुळे तसेच त्यांच्या बाजूने केस लागल्यामुळे समाधानी असल्याचे दिसले. याविषयी खास मुलाखतीत काय म्हणाले ॲडव्होकेट अविनाश पाटील व फिश मार्केट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित वैराग, चला जाणून घेऊया स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अविनाश बापूसाहेब पाटील. आपल्या विटा परिसरामध्ये काही वर्षापासून काही फिश शॉप्स अवैधपणे नगरपालिकेची परवानगी न घेता सुद्धा व्यवसाय करत आहेत. त्यामुळे विटा फिश मार्केट असोसिएशन यांनी माझ्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली. कारण यापूर्वी सुद्धा बऱ्याच तक्रारी घेऊन सुद्धा तरी दाद देत नव्हते नगरपालिकेकडून, त्यामुळे त्यांना ही याचिका दाखल करावी लागली आणि या याचिकेचा परिणाम म्हणून नगरपालिकेने मुंबई उच्च न्यायालयापुढे त्यांना हे स्वीकारावं लागलं की आम्ही का आत्तापर्यंत काही कार्यवाही नाही केली, पण आम्ही इथं पुढे कार्यवाही करू असं आश्वासन उच्च न्यायालयापुढे दिल्यामुळे आता विटा फिश मार्केट असोसिएशनला एक शाश्वती झालेली आहे. त्यामुळे याचा परिणाम म्हणून येत्या भविष्यामध्ये लवकरच काहीतरी कार्यवाही अशा अवैध फिश शॉपच्या विरुद्ध नगरपालिकेकडून घेण्यात येईल आणि विटा फिश मार्केट असोसिएशनला न्याय मिळेल ही आशा आहे. धन्यवाद.
नमस्कार, सत्यमेव जयते. गेले दोन वर्ष झालं आम्ही विटा फिश मार्केट असोसिएशन, आम्ही बाहेरील विटा हद्दीतील बेकायदेशीर दुकानं, फिश स्टॉल हे बेकायदेशीर असल्याचे नगरपालिकेला वारंवार आम्ही आढळून दिले होते. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही मोर्चे काढले व निवेदन दिले होते. प्रशासनाला, सांगली कलेक्टर ऑफिसलाही सुद्धा दिले होते. तरीही आम्हाला सर वारंवार टोलवाटोलवी करत होते. त्यामुळे आम्ही हायकोर्टामध्ये अपील केले होते केले होते आणि दाखल केलेल्या याचिके आणि आमचे वकील ॲडव्होकेट विट्याचे सुपुत्र अविनाश पाटील यांनी केलेल्या युक्तिवाद नगरपालिकेचे बेकायदेशीर फिश मार्केटवरील कारवाई करण्यास भाग पाडले आणि तशी ग्वाही उच्च न्यायालयासमोर दिली. त्यामुळे नगरपालिकेने लवकरात लवकर सदर अवैध फिश मार्केटवरील लवकरात लवकर कारवाई करणे गरजेचे आहे, असे उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत. आता त्या आदेशाचं पालन नगरपालिका व प्रशासन कुठवर करतात हे पाहायचे आहे. आणि आम्हाला आतापर्यंत आमचे वकील ॲडव्होकेट विट्याचे सुपुत्र अविनाश पाटील यांनी चांगले सहकार्य केले व त्यांनी गोरगरीब व्यापाऱ्यांच्या बाजूने व्यवस्थित बाजू उच्च न्यायालयासमोर मांडली. त्यामुळे त्यांचे हार्दिक अभिनंदन.
बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.